शिवनेरी किल्ल्यावर सोळाशे तीस साली शिवाजी महाराजांचा जन्म झाला. लहानपणापासून त्यांच्यावर आई जिजाऊंचे करूळ होते. त्या त्या रामायण महाभारताच्या कथा सांगायच्या आणि आणि सांगायच्या अन्यायाला झुंज देणाऱ्या योद्ध्यांच्या कथा. शिवा शिवबा त्याच्या लहानशा हाती तलवार दिली गेली, खेळण्यासाठी नव्हे तर न्यायासाठी. रामायण महाभारताच्या कथा, पराक्रमी योद्धांचं तेज, हे सगळं शिवबांच्या मनात खोलवर भिनत होतं. जिजाऊ सांगायच्या, रयतेवर अन्याय झाला की राजा उभा राहिला पाहिजे. एक दिवस शिवबा डोंगरावर गेला. त्यांच्यासोबत होते चार मावळे. डोंगरावरून गाव दिसत होती, काही जळालेली, काही घाबरलेली. शिवबाने हात वर केला आणि तो क्षण आला. मी या मातीला गुलाम राहू देणार नाही. मी स्वराज्य मी स्वराज्य निर्माण करीन. ही होती शपथ जिच्यामुळे साऱ्या भारतात पुन्हा स्वराज्य शब्द ऐकू येणार होता. तोरणा किल्ला भक्कम उंच डोंगराच्या मध्यभागी मुघलांच्या ताब्यात असलेला हा किल्ला तरुण शिवबाचं पहिलं लक्ष होता. त्यांच्याकडे नव्हता मोठा सैन्यदल, नव्हते तोफखाने, पण होतं विश्वास, बुद्धिमत्ता आणि मावळ्यांची निष्ठा. शिवरायांनी गुप्त माहिती गोळा केली. कोणते रस्ते मोकळे आहेत, कोणते सैनिक सुस्त आहेत, कोणती वेळ योग्य आहे. रात्र झाली आणि गनिमी काव सुरू झाला. शिवराय आणि त्यांच्या मावळ्यांनी गडाच्या गुप्त वाटेने चढाई केली. एका मागोमाग एक तट सर करत गेले आणि शेवटी भगवा झेंडा उंचावला. शिवरायांनी तोरणा घेतला. हा एक लढा नव्हता, हा होता आत्म हा होता आत्मविश्वासाचा विजय. तोरण्याचा अर्थ होता, ही लढाई आपण जिंकू शकतो. आता फक्त स्वप्न नव्हतं, स्वराज्य प्रत्यक्षात साकार होत होतं. शिवरायांचं वय होतं फक्त सोळा वर्ष, पण पण त्यांनी दाखवलं की वय नाही तर ध्येय मोठं असायला हवं. पुढे अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब येणार होते, पण त्या सगळ्यांना घाबरवणारी पहिली ठिणगी पडली होती तोरण्याच्या भिंतीवरून. ही तलवार न्यायासाठी उचलली गेली होती आणि त्याच तलवारीने स्वराज्याचा पाया घातला.